महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. यशवंतराव बळवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महान नेता, कुशल प्रशासक आणि दूरदृष्टीचे राजकारणी होते. 12 मार्च 1913 रोजी सातारा जिल्ह्यातील देवराष्ट्रे या गावात जन्मलेल्या यशवंतराव चव्हाण यांनी आपल्या जीवनाचे ध्येय महाराष्ट्राच्या विकासासाठी वाहून घेतले. त्यांनी स्वातंत्र्यलढ्यात सक्रिय सहभाग घेतला आणि स्वतंत्र भारताच्या घडामोडींमध्ये मोलाची भूमिका बजावली. प्रारंभिक जीवन आणि शिक्षण. यशवंतराव चव्हाण यांचे बालपण प्रतिकूल परिस्थितीत गेले. त्यांचे वडील लहानपणीच निधन पावले आणि त्यांच्या आईने त्यांचे संगोपन केले. शिक्षणाची ओढ असल्यामुळे त्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीत शिक्षण पूर्ण केले. पुणे विद्यापीठातून इतिहास आणि अर्थशास्त्र या विषयात पदवी घेतल्यानंतर त्यांनी कायद्याचे शिक्षण घेतले. स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी महात्मा गांधी, पंडित नेहरू आणि सुभाषचंद्र बोस यांच्यासारख्या नेत्यांकडून प्रेरणा घेतली. स्वातंत्र्यलढ्यातील योगदान. यशवंतराव चव्हाण यांनी भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी सत्याग्रहात भाग घेतला आणि ब्रिटिश सरकारविरुद्ध आंदोलन केले. 1942च्या भारत छोडो आंदोलनात सक्रिय सहभाग घेतल्यामुळे त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. त्यांचा स्वातंत्र्य चळवळीतील दृढ संकल्प आणि नेतृत्व क्षमता लवकरच लोकांच्या लक्षात आली. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्यांनी नव्याने स्थापन झालेल्या राज्याच्या विकासासाठी अनेक योजना आखल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या औद्योगिक, कृषी आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठी प्रगती झाली. कृषी विकास. त्यांनी शेतीवर आधारित महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी ठोस पावले उचलली. कृषी तंत्रज्ञानाचा प्रसार, जलसंधारण प्रकल्प आणि सिंचन प्रकल्प यामुळे महाराष्ट्राचा शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला. शैक्षणिक सुधारणा. शिक्षणाच्या क्षेत्रात यशवंतराव चव्हाण यांचे योगदान विशेष आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण उपलब्ध करून देण्यावर त्यांनी भर दिला. अनेक शैक्षणिक संस्थांची स्थापना झाली, ज्यामुळे उच्च शिक्षणाचा मार्ग सुकर झाला. मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीनंतर यशवंतराव चव्हाण यांना केंद्र सरकारमध्ये महत्त्वाची पदे मिळाली. त्यांनी भारताचे संरक्षण मंत्री, गृहमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून कार्य केले. संरक्षणमंत्री म्हणून कार्य.
1962च्या चीन-भारत युद्धानंतर यशवंतराव चव्हाण यांना संरक्षणमंत्रीपद दिले गेले. त्यांनी भारतीय लष्कराच्या आधुनिकीकरणासाठी महत्त्वाचे पावले उचलली. त्यांचा धाडसी दृष्टिकोन आणि व्यवस्थापन कौशल्य यामुळे भारताच्या संरक्षण क्षमतेत लक्षणीय सुधारणा झाली. गृहमंत्री आणि अर्थमंत्री. गृहमंत्री म्हणून त्यांनी राष्ट्रीय सुरक्षा आणि सामाजिक सलोखा प्रस्थापित करण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. अर्थमंत्री म्हणून त्यांनी भारताच्या आर्थिक धोरणांना दिशा दिली आणि ग्रामीण विकासावर भर दिला. यशवंतराव चव्हाण हे दूरदृष्टीचे, संयमी आणि सर्वसमावेशक विचारांचे नेते होते. त्यांच्या नेतृत्वशैलीत लोकांशी जोडून घेण्याची कला होती. त्यांनी कायमच सहकार, समता आणि सामाजिक न्याय यांना प्राधान्य दिले. साहित्यिक योगदान. यशवंतराव चव्हाण हे फक्त राजकारणीच नव्हे, तर एक चांगले साहित्यिकही होते. त्यांनी अनेक लेख, कविता आणि आत्मचरित्र लिहिले. कृष्णाकाठ हे त्यांचे आत्मचरित्र मराठी साहित्यातील महत्त्वाचे योगदान मानले जाते. त्यांच्या साहित्यामध्ये ग्रामीण जीवनाचे दर्शन होते. त्यांच्या कार्यासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले. त्यांच्या नावावर अनेक शैक्षणिक संस्था आणि सार्वजनिक स्थळे उभारली गेली आहेत. 25 नोव्हेंबर 1984 रोजी यशवंतराव चव्हाण यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतरही त्यांचे कार्य आणि विचार महाराष्ट्राच्या जनतेसाठी प्रेरणादायी ठरले आहेत. त्यांच्या स्मरणार्थ यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान स्थापन करण्यात आली, जी सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात सक्रिय आहे.